MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे व शिवसेना नेते संजय राऊत यांच्यावर टीका करणाऱ्या गद्दार आमदारांनी तोंड सांभाळून बोलावे, अन्यथा. तुषार इंगळे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांनी शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे व शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्यावर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात टीका केली. या टीकेला उत्तर सांगोला शिवसेनेचे शहरप्रमुख तुषार इंगळे यांनी दिलंय. हे गद्दार आमदार असून या शहाजीबापू पाटलांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत हद्दपार करून त्यांचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय शिवसैनिक गप्प बसणार नाहीत. यापुढे ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील हे कधीही आमदार होणार नाहीत. गेली तीस वर्ष तालुक्यात आमदारकीसाठी आटापिटा करणाऱ्या शहाजीबापू पाटलांना कुठल्याच पक्षाने आमदार केले नव्हते, परंतु फक्त शिवसेनेचे उद्धव साहेब ठाकरे यांनीच आमदार केले. त्यांच्याशीही गद्दारी करणाऱ्या शहाजी बापूंची ही शेवटची आमदारकी होती. त्यामुळे त्यांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे व खासदार संजय राऊत यांच्यावर टीका करण्याचा कोणताही नैतिक अधिकार आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटलांना नाही. जर यापुढे या दोघांवर टीका केली तर या गद्दार आमदार शहाजीबापू पाटील यांना मतदारसंघात फिरू न देता त्यांना जशाच तसे उत्तर देऊ, असा इशारा शिवसेनेचे शहर प्रमुख तुषार इंगळे यांनी दिलाय.
काल या महाराष्ट्राच्या राजकारणातील गद्दार शिंदे आणि मिंदे गटातील गद्दार आमदार तथा या महाराष्ट्राच्या राजकारणातील जॉनी लिव्हर म्हणून प्रसिद्ध झालेले या मतदारसंघाचे गद्दार आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे व शिवसेना नेते माननीय संजय राऊत साहेब यांच्यावरती काल त्यांनी टीका केलेली आहे. त्यांचं मत असं आहे की संजय राऊत साहेब हे उंदराचा वाघ झालेले आहेत. या वाघाचं तुम्ही काही मनावर घेऊ नका, कातडं खारदिशी ओढ ओढलं जाईल आणि हा उंदीर आहे या महाराष्ट्राला दाखवून दिलं जाईल. आहो बापू, तुम्हाला या संजय राऊत साहेबावरती शंका घेण्याला जरा तर अधिकार आहे का? अहो, खरा वाघ हा संजय राऊत साहेब आहे. तुमच्यासारखा अलीबाबा चाळीस चोर टोळीचा प्रमुख हा ठाण्यात आहे आणि तुमच्या अलीबाबा चाळीस चोर टोळीची टोळी जी सुरत गुवाहाटी मार्गे गोव्याला गेली, गोवा मार्गे महाराष्ट्रात आली, त्या अलीबाबा चाळीस चोर टोळीच्या प्रमुखाच्या नेतृत्वात तुम्ही जे चाळीस दरोडेखोर गद्दार या महाराष्ट्राच्या राजकारणाला तुम्ही कलंक लावला. जो इतिहास या महाराष्ट्राचा असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली हा इतिहास असताना तुमच्यासारख्या चाळीस गद्दारांनी दरोडेखोरांनी मात्र सुरतेमध्ये लपायचा इतिहास घडवला आणि पहिल्या महाराजांच्या इतिहासाला कलंक लावला, पांडुरंग लावला. ही तुमची पिलावळ, ही तुमची जात पुसण्याची, ही इतिहास पुसण्याची तुमच्या अवलाद आहे. तुम्ही त्या खऱ्या वाघावरती शंका घेता. अहो, संजय राऊत साहेब हा जेलला गेला, शंभर व शंभर दिवस हे जेलला बसले, हातातला गळ्यातला भगवा फडकवत जेलला गेले, भगवा फडकवत जेलमधून बाहेर आले, परंतु ना भाजपमध्ये गेले, ना ईडीमध्ये ईडीला घाबरले, ना सीबीआयला घाबरले, ना देवेंद्र फडणवीसच्या कपटनीतीला घाबरले. एवढा ताट मानेने हा संकटाला सामोरं गेलेला खरा वाघ ह्या महाराष्ट्राला माहित आहे कोण आहे. तुमच्यासारख्यानं गद्दारानं शंका घेणं म्हणजे आबाला आबाळाला पालतं आबाळाला पालतं झोपून लाता मारण्यासारखं काम आहे बापू. दुसरी गोष्ट, तुम्ही बोललेला आहे की गेल्या लोकसभेला आम्हाला मुस्लिमांची मतं पडलेली नाहीत, परंतु या विधानसभेला मुस्लिमांची मते आम्हाला नक्की पडणार आहेत. मुस्लिम समाजातील माता भगिनी ही आमच्या गळ्यामध्ये पडून आमच्या गालावर हात फिरवून आम्हाला मतं येणार आहे. अहो, तुमचा गाल एवढा गुणाचा आहे का तुम्हाला मुस्लिम समाजाच्या माता भगिनीनं गालावून हात फिरवून मतं द्यायला? अहो बापू, ज्या मुस्लिमाचा माझा मुस्लिमाचा भाऊ तुमच्या काही बगल बच्चांनी खोट्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये बसवलेला आहे, याची जाणीव मुस्लिम समाजाला आहे, याची जाणीव मुस्लिम समाजातल्या तरुणाला आहे, तुम्हाला तो कसं मत देईल? दुसरी गोष्ट, तुम्ही काल बोलता बोलता बोलला मागासवर्गीय मताबद्दल बोलला, मी आंबेडकरवादी आहे, माझ्या रक्तात जय भीम आहे. अहो बापू, तुमच्या रक्तात जर जय भीम आहे मग तुम्ही कशाला आमदारकीचा शेड्यू ठोकलेला आहे? तुमच्या रक्तात जर जय भीम आहे तर मग तुमचं मन मोठं दावा. एकनाथ शिंदे या गद्दाराला, अलिबाबा चाळीस टोळीच्या प्रमुखाला सांगा, माझ्या रक्तात जय भीम आहे, मी आंबेडकरवादी आहे, मला आंबेडकर अनुयायांनी, माझ्या भीमसैनिकांनी या मतदारसंघामध्ये भरपूर मदत केलेली आहे, मी आता काय लढणार नाही, एखाद्या भीमसैनिकालाच आमदार करा. हे मोठं मन जरा दावा. तुम्ही किती भीमसैनिकांची चेष्टा करणार आहात? तुमच्या काही बगल बच्चांनी याच सांगोलच्या जेलमध्ये भीमसैनिक खोट्या गुन्ह्यामध्ये बसवलेले आहेत, याची जाणीव त्या भीमसैनिकाला आहे. हे भीमसैनिक कधी विसरलेला नाही. त्यामुळे तुमची जागा हा भीमसैनिक येणाऱ्या विधानसभेमध्ये योग्य वेळेला तुम्हाला दावून देणार आहे. त्यामुळे तुम्ही मुस्लिम अनु मुस्लिम मतांचं आणि भीमसैनिकांच्या मताचं तुम्ही कॅल्क्युलेशन जरा डोक्यातनं बाजूला काढा. राहता राहिला विषय, तुम्ही उद्धव साहेबांबद्दल बोलताय. उद्धव साहेबांनी तुम्हाला पावणे तीन वर्षा पावणे तीन वर्षामध्ये किती निधी दिला हे तुम्ही स्वतःच्या तोंडून दहा जानेवारी दोन हजार बावीसला आजच्या माझ्या स्टेटसला क्लिप मी ठेवलेली आहे, स्वतःच्या तोंडून तुम्ही सांगितलेलं आहे की उद्धव साहेबांनी मला पावणे दोन वर्षामध्ये जवळजवळ दीड हजार कोटीच्या घरात निधी दिलेला आहे. अहो मग उद्धव साहेबांनी दीड वर्षामध्ये तुम्हाला पावणे दोन हजार कोटीचा निधी दिला असताना तुम्हाला एका हाटलावर एका डोंगरावर तुम्ही नीतिमत्ता बदलणारी माणसं, तुम्ही ज्या त्यावेळेला कधी यशवंतराव चव्हाणाला बाप मानले, कधी वसंतदादांना मानले, कधी बाळासाहेब ठाकरे यांना मानले, कधी विलासराव देशमुखांना मानलेला आहे, कधी सुशीलकुमार शिंदेना मानलेला आहे, कधी नारायण राणेला मानलेला आहे, कधी आता तर पवार साहेबाला तुम्ही देवच म्हणत आहात. अहो तुम्ही खऱ्याला खरं, खोट्याला खोटं, बापाला बापन देवाला देव म्हणणारे तुमची अवलाद नाही. अहो ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला दोन हजार एकोणीस सालाला या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये सभा घेऊन तेरा ऑक्टोबरला सभा होती, त्यावेळेला सांगितलं होतं चौदा ऑक्टोबरला उद्या तुमचा वाढदिवस होता, त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की आमदार म्हणून ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या होत्या, ज्या उद्धव साहेबांच्या सभेमुळे आपलं वारं फिरलं आणि तुम्ही काटावर पास झाला, त्या उद्धव साहेबांच्या प्र- कुटुंबाशी, ज्या बाळासाहेबांच्या कुटुंबाशी तुम्ही गद्दारणा केली, प्रतारणा केली, त्या ठाकरे कुटुंबावर तुम्ही बोलताय. अहो तुम्हाला जनाची नाही मनाची वाटू द्या. अहो आज जे तुमचं तोंड सुटलेलं आहे, ज्या मातोश्रीच्या कडेने तुम्ही घारीगत घिरट्या मारत होता, मला तिकीट द्या मला तिकीट द्या म्हणून मातोश्रीच्या कडेनं घारीगत घिरट्या मारून आत शिरण्याचा प्रयत्न करत होता, परंतु तुम्हाला ज्या उद्धव साहेबांचं पाय धरून तिकीट मिळलं आणि तुम्ही आज त्याच उद्धव साहेबावरती बोलताय. म्हणून बापू तुम्हाला अधिक काय नाही बोलणार नाही. तुम्हाला उद्धव साहेबांची खुर्ची आम्ही घालवली आहे, तुम्ही काल मान्य केलेलं आहे, म्हणून आम्ही काय लपून ठेवत नाही. तुम्हाला या केलेल्या आघाताचा या महाराष्ट्रातील शिवसैनिकच तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यामुळे बोलताना जरा जीभ सांभाळून बोला, नसेल तर तुम्हाला जशाच तसं उत्तर दिलं जाईल.